महाराष्ट्र शासनाने पंधरा मार्च दोन हजार चो चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या दोन शासन निर्णयावरून आपल्या संपूर्ण राज्यातील सर्व प्राथमिक क्षेत्र मोडीत काढण्याचा डाव आखलेला आहे. तेव्हा आपल्याला हा शासनाचा डाव उधळून लावण्यासाठी किंबहुना शिक्षकांची आणि वाडीवस्ती मुलांची अस्मिता जपण्यासाठी उद्या पंधरा चौदा सप्टेंबर रोजी होत असलेल्या सर्व संघटनेच्या बैठकीत राज्यातील शंभर टक्के सर्व शिक्षक संघटना एकत्र येऊन लढा पुकारण्याची आवश्यकता आहे. तेव्हा माझी सर्व राज्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांना विनंती आहे की उद्या या चौदा सप्टेंबरच्या राज्यव्यापी मिटिंगमध्ये उपस्थित राहून लढ्या दिश दिशा ठरवण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस हे शासनाचे दोन शासन निर्णय हे राज्यातील वाडीवस्तीवरील प्राथमिक शिक्षण संपवण्याच्या दृष्टीने निघालेत असं वाटतं. तेव्हा ह्या दोन शासन निर्णयाला कडाडून विरोध करण्यासाठी किंबहुना शासन रद्द शासन निर्णय रद्द करण्यासाठी आपल्याला राज्यव्यापी तीव्र लढा उभा करायचा आहे. या दृष्टीनं मागच्या आठवड्यात राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीमध्ये ते धोरण निश्चित झाल्याप्रमाणे उद्याच्या चौदा सप्टेंबर रोजी पुणे येथे राज्यव्यापी सर्व शिक्षक संघटनेची बैठक होत आहे. खरं तर आज आजची आत्ताची लढाई शिक्षकांच्या अस्तित्वाची लढाई असल्यामुळे आता नाही तर कधीच नाही या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी एकत्र येऊन हे दोन्ही शासन निर्णय रद्द होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. उद्या या बैठकीत जे काही धोरण ठरेल त्या धोरणात राज्यातील शंभर टक्के शिक्षक सहभागी व्हावेत, त्या लढ्यात सहभागी व्हावेत अशी मी आशा बाळगतो आणि सर्व संघटनांनी उद्या या बैठकीला उपस्थित राहावं असे मी विनम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.